नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि एकमेकाला शेअर करा की जेणेकरून आर टी ओची पेपरलेस सेवा म्हणजे आर टी ओला कुठला पेपरच द्यायचा नाही आणि त्यांनी ऑनलाईनच काम करायचं आहे. आता पेपरलेस सेवेत शंभर टक्के एच पीचं काम हे गेलेलं आहे. म्हणजे वाहनाचं हायपथिकेशन जास्त आहे, ते एच पी कॅन्सल करायचं, करारनामा रद्द करायचं आणि त्याच्यासाठी पेपर कुठले द्यावेच लागत नाहीत, पण आर टी ओ अधिकारी त्याची अंमलबजावणी करत नाहीत. आता ही कशी होऊ शकते किंवा हे जी प्रक्रिया काय आहे, तर ज्या वेळेला काय वाहनांचं कर्ज फेड केली जाते त्यावेळी बँक एन ओ सी देते, मग आपण आर सी बुकवरचं काम एच पी कॅन्सल करतो. परंतु आता सरकार एकाच वेळेला पंधराशे रुपये घेत असतं की एच पीची नोंद करणं आणि कॅन्सल करणं, त्याच्यासाठी आता पैसे लागत नाहीत. पण मध्यंतरी असेच बरेचसेच प्रकार झालेले होते महाराष्ट्रात. काही दलालीने वगैरे खोटे पस्तीस नंबर फॉर्म बनवले एच पी कॅन्सलसाठी, बँकेचे काय पेपर बनवले आणि एच पी अशा उतरलेल्या होत्या. आणि खरं वास्तविक हा बऱ्याच ठिकाणी घोटाळा झालेला आहे. मग आता फेसलेस पेपरलेस फेसलेस सेवेमुळं ह्याच्यात आता एवढा बदल झालेला आहे की खरं वास्तविक आम्ही शासनाला एक सूचना केलेली होती आणि तीही शासनानं मान्य केलेली आहे. आता काही एच पी ही करताना हजार रुपये घेतात, बाराशे रुपये घेतात, ही काहीसुद्धा आवश्यकता नाही. तर पेपर अपलोड करायचे असतात, आपल्या गाडीचा फोटो, सी सी नंबर, आपल्या वाहनाचे सर्व पेपर आणि दोनशे पन्नास रुपये खाली फी असते. आता एच पी उतरण्याची फी नसतेच, ती फी पहिलीच पंधराशे रुपये घेतलेली असते. आणखीन त्याला स्मार्ट बुक फी ही दोनशे रुपये आणि पोस्टेज फी पन्नास रुपये अशी अडीचशे रुपये भरायचे असतात आणि ते पोस्टानं येतं. परंतु हे आर टी ओ अधिकाऱ्यांनी आणि ह्यांनी सर्वांनी मिळून एक ह्याच्यात घोटाळा करतात. आज कोण जरी एच पी वाहनाची कमी करायला गेलं, तुमची मोटरसायकलची असून द्या, कशाची असून द्या, तर आठशे नऊशे रुपये हे घेतात आणि झोल करतात. म्हणजे हे पैसे खाण्याचा धंदा आहे. तर शासनाची पेपरलेस सेवा चालू झालेली आहे. तर आम्ही शासनाला विनंती केलेली होती की इथं असा घोटाळाच होऊ नये, तर ज्या वित्तदात्यानं कर्ज दिलेलं आहे, म्हणजे ती पतपेढी असून द्या, बँक असून द्या, एखादी फायनान्स कंपनी असून द्या, तर एच पीचे पेपर ते फायनान्स कंपनीनेच अपलोड करायचे, त्यांचं पस्तीस नंबर वगैरे सर्व त्या आर टी ओच्या कोडवरती आणि आर सी बुकची ओरिजिनल आर सी बुकची पी डी एफमध्ये टाकायचं, स्कॅन करायचं आणि गाडीचा फोटो वगैरे ही सर्व प्रक्रिया करून बँकेच्या अकाउंटमधनं ते अडीचशे रुपये फी भरायची आणि त्या अर्जदाराला त्या कॉप्या द्यायच्या. म्हणजे ह्यांना कुठलाही प्रश्न राहणार नाही की बाबा बँकेच्याच मेल I डीवरून ही फी भरलेली आहे, बँकेच्या अकाउंटमधनं भरलेली आहे आणि ते अडीचशे रुपये त्या मालकानं त्या बँकवाल्याला द्यायचं, वाहन मालकानं. अडीचशे रुपये जी फी भरली जाते ती बँकेला त्यानं कॅश द्यायची किंवा बँकेच्या खात्यात भरायची, पण बँकेच्या अकाउंटमधनं ही फी भरून घेतली पाहिजे. आणि शासनानं ते अठ्ठेचाळीस तासात ते मे पी डी एफ आली शासनाच्या साईटवरती पडली कोड नंबरला, अठ्ठेचाळीस तासात ते एच पी कॅन्सल ऑनलाईननं त्यांनी केली पाहिजे. आणि मग हे आर टीवाल्यांचाच घोळ आहे, अंमलबजावणी काही करत नाहीत, काहीसुद्धा नाहीत. तर येणाऱ्या काळात आपण हाच विषय धरून की शंभर टक्के एच पी पेपरलेसनंच झाली पाहिजे आणि ती बँकेनंच पेपर अपलोड केले पाहिजे. म्हणजे कुणी दलालाने लोचा करायचं काम नाही, त्या सरकारच्या समोर आर टी ओच्या समोर कागदही घेऊन जाण्याचं काही काम नाही. आणि आता आपला विषय हाच राह राहणार आहे, ताणून धरला जाईल की पे शंभर टक्के पेपरलेस सेवेनं एच पी कॅन्सल बँकेच्या अकाउंटमधूनच त्याची फी गेली पाहिजे. बँकेचं ट्रेड सर्टिफिकेट हे त्याचं नूतनीकरण हवं आहे, त्याचीही कॉपी तो अपलोड करेल बँकवाला वित्तदाता, आणि सहज जलदगतीनं एच पी पेपरलेसमधून पेपरलेस सेवेनं काम होईल. हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा आणि आता ह्याचाच सर्वांना माहिती कळाली पाहिजे. आणि आर टीवाल्यांचा ह्याच्यातनं भ्रष्टाचार तर कमीच होईल, म्हणजे तिथं जनतेचा जाण्याचा प्रश्नच येणार नाही काय. मग पेपरलेस सेवाच नच हे काम करायचं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. एच पी कॅन्सल पेपरलेस सेवेनं चालू लवकर करा, अंमलबजावणी करा. धन्यवाद.